Saksham police times news एकशे बारा सक्षम जनतेचा आवाज. कोट्यवधी रुपयांची विकास कामं केल्याचा दावा करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा पर्दाफाश करणारी अत्यंत खेदजनक आणि लाजीरवाणी घटना इगतपुरी तहसीलमधून समोर आली. आदिवासी भागातील खारेवाडी इथं राहणारे पासष्ट वर्षीय बबनरावजी शेंडे यांना रस्त्याअभावी जीव गमवावा लागलाय. बबन शेंडे यांना शुक्रवारी हृदयविकाराचा सौम्य झटका आला. गावात कॉन्क्रीटचा रस्ता नसल्यामुळं कुटुंबीय तसंच ग्रामस्थांनी त्यांना पालखीत बसवून डोंगरी रस्त्यानं रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला. सुमारे सहा ते सात किलोमीटर अवघड दरी, खडकाळ वाट आणि दोन नाले पार करून त्यांना मुख्य रस्त्यावर आणलं. तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. गावात रस्ता असता तर बबन शेंडे यांना वेळीच उपचार मिळाले असते आणि त्यांचे प्राण वाचू शकले असते, असा आरोप ग्रामस्थांनी केला. विद्यमान तहसीलदार तसंच लोकप्रतिनिधींकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप स्थानिकांनी केला. तत्कालीन तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी रस्त्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला होता. मात्र दोन वर्षांपूर्वी त्यांची बदली झाल्यापासून ही फाईल थंड बस्त्यात पडून आहे. आश्चर्याची बाब म्हणजे आदिवासी बहुल क्षेत्र असूनही, आदिवासी आमदार असूनही इथले लोक रस्त्यांसारख्या मूलभूत सुविधांसाठी तळमळत आहेत. पावसाळ्यात हा रस्ता शाळकरी मुले, गरोदर महिला आणि आजारी वृद्धांसाठी जीवघेणा ठरतोय. सरकारी कार्यालयात फेरा मारून कंटाळा येतो, मात्र केवळ खोटी आश्वासनं मिळतात, असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. डिजिटल इंडिया आणि सर्वांगीण विकासाच्या गप्पा मारणाऱ्या दाव्यांवर या घटनेनं मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. News bureau Saksham police times news एकशे बारा इगतपुरी.